हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत कोलंबीचं कालवण. मस्त आंबट तिखट असं मस्त झणझणीत असं हे कालवण बनते, इतकं सुंदर बनते ना. आणि जास्त तुम्हाला असे मसाले वगैरे वापरायची पण ह्याच्यात गरज नाही, पटकन बनते आणि खूप चव इतकी भारी असते ना की तुमची कोलंबी जरी त्याच्यातली संपली तरी कालवण पण खायला खूप मस्त वाटते एकदम. तर इथे काय झालं, मी मला बाजारात थोडी कोलंबी भेटली होती, तर ही मी अर्धा किलो कोलंबी घेतली. आमच्या इथे किलोवर कोलंबी भेटते, तर मी अर्धा किलो कोलंबी आणली होती आणि ही आपण साफ करून घ्यायची आहे. धुवून छान आपण साफ करून घेऊया पहिला, कारण धुत धुवायची का असते, कारण त्याला कधी वाळू वगैरे लागलेली असते, माती लागलेली असते, तर त्यामुळे आधी आपण थोडीशी ह्याला धुवून घ्यायची आहे. तर पहिला साफ करायच्या आधी आपण हे चांगली धुवून घेतली आहे. तर ह्याचं डोक्यावरचं हे बघू शकता तुम्ही, असं डोक्यावरचं हे कवर आपण काढून टाकायचं. काही जण ह्याचं डोकं पूर्ण काढून टाकतात, तर मी हे डोकं पूर्ण काढून नाही टाकत. तर ह्याचं जे वरचं डोकं असते ना त्याचं हे बघा अशा प्रकारे आपण ह्याला साफ करून घ्यायचं आहे. ह्याला हे ह्याच्या आतमध्ये एक असं पिवळ्या कलरचा असा द्रव असतो, तो साफ करून घ्यायचा आहे नळाच्या पाण्याखाली, किंवा असं पण ठेवा, नंतर तुम्ही साफ केलं तरी चालते. तर वरचं फक्त आपण कवर काढून घेतलेलं आहे. नंतर हे जे कोलंबीचं जे कवर आहे ना, वरचं आवरण असते ना जे, ते शेल आपण काढून घ्यायचे. तर ते शेल काढून घेतल्यानंतर पाठीवर अशी एक चीर द्यायची, त्याच्या कोलंबीच्या पाठीमागे अशी एक चीर द्यायची आणि अलगद असा एक काळा धागा दिसेल तुम्हाला, तो काढून टाकायचा. कारण तो जर तुम्ही नाही काढलात ना तर तुमच्या पोटात वगैरे दुखायचं, म्हणजे आपल्याला बऱ्याच लोकांना पचत नाही कोलंबी, ती ह्या कारणामुळे की साफ केलेली नसते नीट, त्यामुळेही पचत नाही. तर असे करून अश अशा प्रकारे तुम्ही जर साफ केलीत ना तर ही पचायला पण भारी लागते, चांगली लागते आणि पटकन स्वच्छ पण असते ही. तर हे बघा, हे मी दुसरी कोलंबी घेतली आहे, त्याचे पूर्ण पाय असे काढून टाकायचे आहेत आणि नंतर ह्याचं डोकं तोडून घ्यायचं आहे. हे बघा, डो डोकं तोडून घेते मी आणि ह्याचं कवर अशा प्रकारे काढून घ्यायचे. पूर्ण खोलायचे, खालच्या बाजूने जरा त्याला खोललं ना की आपोआप निघते. आणि मग त्याच्यानंतर त्याला पुन्हा एक अशी चीर द्यायची आहे. बघा, अशी चीर द्यायची आहे पाठीवर आणि यात अशी कोलंबी स्वच्छ आहे, तशी काही पण धागा तो टाकायचा आहे. अशा प्रकारे एकदम पातळ धागा असतो, तो तुम्हाला दिसेल जेव्हा तुम्ही स्वच्छ कराल ना तेव्हा तो दिसेल नेमका.
तर अशा प्रकारे ही आपली कोलंबी सगळी साफ झालेली आहे. तर डो डोकीचं काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही बघा अशा प्रकारे ही स्वच्छ झालेली आपली कोलंबी एकदम स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि ही डोकी आहेत आपली. ही डोकी फ्राय केल्यावर इतकी मस्त अशी चुरचुरीत फ्राय होतात ना, अशी क्रिस्पी होतात, खूप छान लागतात खायला. ह्याचं तुम्ही कालवण पण बनवू शकता, कालवण पण ह्याचं खूप सुंदर लागते. तर हे आपण कालवण बनवण्यासाठी मी आता तुम्हाला कोलंबीचं कालवण दाखवणार आहे, डोक्याचं कालवण नाही दाखवणार आहे. तर ही एक वाटी मी नारळ घेतलेला आहे, तेवढं आपल्याला लागणार नाही आहे, पण एकदा खोबरं तू ना हे करून ठेवलं ना, वाटण करून ठेवलं ना की तुम्हाला पुन्हा पण ते उपयोगी पडते. फ्रीजमध्ये फक्त ठेवून द्यायचं. तर इथे मी काही लसूण घेतलेत, माझ्याकडे मोठे मोठे लसूण होते, तर मी हे काहीतरी सात आठ लसूण घेतले आहेत, थोडीशी मुठभर कोथिंबीर घेतली आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि खोबरं घेतलं आहे. ओलं खोबरं आहे हे किसून घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे इथे विळी नसल्यामुळे विळी त्यामुळे आपल्याला खवणता येत नाही, इथे खोबरं आपल्याला किसावंच लागते. तर हे बघा आपली हे सगळी लसूण आणि हे सगळं खोबरं आपण मस्त बारीक एकदम बारीक अगदी गंधासारखी पेस्ट करायची आहे. अगदी छान बारीक झाल होईल तेव्हाच हे कालवण छान लागेल. तुमचं मच्छीचं कालवण कधी पण तुम्ही एकदम असं मऊ एकदम करायचं आहे, एकदम बारीक वाटायचं आहे. तर इथे आपण कढई ठेवली आहे गॅसवर, तेल तापवलं आहे, त्यामध्ये हे वाटण आपण टाकून घ्यायचे. हे वाटण टाकून घेतल्यावर ह्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते, जास्त किचकट नाही आहे. तर हे असं नीट परतून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे की ज्या खोबऱ्यातला जो कच्चापणा आहे ना तो निघून जाईल. तर हे पूर्णपणे असं आपण परतून घ्यायचं आहे छान अगदी. तर जेवढं होईल तेवढं छान परतायचं आहे. तरी ह्याला पाच ते पाच पाच एक मिनिट आरामात लागतात, पाच ते सात मिनिट लागतात. आणि जर तुमचं वाटण खाली लागायला लागलं तर तुम्ही त्यामध्ये जरा पाणी टाकून टाकून त्याला हे केलं तरी चालते. तर हे बघा आपण हळद टाकून घेतली अर्धा चमचा आणि एक चमचा इथे घरचं लाल तिखट घेतलं आहे मी, घरचा मसाला आहे आपला. तर घरगुती मसाला जो आहे तो वापरते मी इथे, पण तरी ह्याला छान असा कलर येतो. इथे आपल्या घरच्या मसाल्यामध्ये आपण सगळे मसाले वापरलेले असतात. तर हे बघा आता जे वाटणाचं पाणी आहे ना ते आपल्याला जरा जरासं याच्यावर टाकायचं आहे, जरा जरासं टाकून आपण परतत राहायचं आहे. तर हे बघू शकता जरासं पाणी टाकते मी वाटणाचं पण आणि मग परतून घेते आहे. त्याने काय होते, मसाले पण छान शिजतात आणि वाटण पण छान आपलं शिजलं जाते. नंतर जास्त शिजवायची गरज नाही लागत, कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आधी हे वाटण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे आणि तर ह्यामध्ये आपण काही जणं टोमॅटो वापरतात, काही जणं कोकमं वापरतात. आम्ही कोकमं पण वापरतो. कोकमाचं पण वेगळं कालवण बनते वेगळ्या प्रकारचं आणि ह्याचं पण वेगळं बनते. आपण इथे चिंचेचा कोळ वापरणार आहोत. तर हे बघू शकता मी बाकीचं वाटणाचं पाणी पण आपण इथे ॲड केलं आहे. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला बिलकुल कच्चं वाटणार नाही हे. आणि ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोलंबी. ही मी थोडीशी कोलंबी ठेवून दिली, कारण काय झालं, मी तेवढी कोलंबी एकटी नाही खाऊ शकत, एकटीसाठी बनवते मी, त्यामुळे मी जास्त कोलंबी ह्याच्यात टाकली नाही आहे. तर ही छान आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे वाटणामध्ये. आणि त्यानंतर आपण ह्याला थोडंसं एक उकळ काढायची आहे. तोपर्यंत आपण काय करायचं, इथे मी एक लिंबा एवढी चिंच घेतली आहे. तर त्यामधले आपण बिया काढून टाकायच्या आहेत. आणि बिया काढलेल्या जरी नसतील ना तरी काही हरकत नाही, त्याच्यात गरम पाणी जरासं टाकायचं आहे आणि त्याचा एक कोळ घ्यायचा आहे, थोडासा कोळ घ्यायचा आहे त्याचा काढून, कारण जशी तुमची चिंच आंबट असेल त्या हिशोबाने तुम्ही इथे च कोळ टाकायचा आहे. तर हे बघा, आपण इथे चिंचेचा कोळ काढून घेतला आहे आणि बाकीची चिंच काढून बाजूला ठेवली आहे. तर हा कोळ आता आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. तर आपली कोलंबी पण छान शिजलेली आहे, तर त्यामध्ये आपण हा कोळ टाकायचा आहे. जेवढा आपल्याला पाहिजे तेवढाच कोळ टाकायचा आहे. तर माझी चिंच काय एवढी आंबट नव्हती, त्यामुळे मी हा पूर्ण टाकते, कारण दुसऱ्या दिवशी जर तुमचं कालवण उरलं ना किंवा सकाळचं संध्याकाळला उरलं तर हळूहळू ते जास्त आंबट होते, त्यामुळे थोडं सांभाळून तुम्ही चिंचेचा कोळ टाका. त्यात आपण चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा जरासं उकळी आणून उकळी येईपर्यंत याला गॅसवर ठेवायचं आहे. काही याच्यात जास्त तुम्हाला हे करायची मेहनत करायची गरज नाही, इतकं पटकन बनते ना हे कालवण, खूप छान बनते आणि टेस्टी ते उघडं लागते ना, खूप सुंदर लागते चवीला. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर वगैरे छान हे खाऊ शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे हे तिखट आंबट असं मस्त असं झणझणीत असं कालवण बनते, मस्तच बनते. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा ही रेसिपी. आणि जर तुम्ही ही रेसिपी करत असाल तर ही रेसिपी कशी वाटली, ही रेसिपी आवडली का तुम्हाला, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तर अशाच मी नवीन नवीन रेसिपींबरोबर नेहमी येत जाईन आणि साध्या साध्या मी सोप्या सोप्या तुम्हाला नेहमी रेसिपीज दाखवते, काही जास्त कठीण नसतात. तर पुन्हा आपण भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत टेक.